नमस्कार. निखिल खूपच घाईघाईत मंजिरीजवळ आलेला असतो आणि तो मंजिरीला बोलतो, मंजिरीताई लवकर घरी चल, नानांची तब्येत खूपच बिघडले आणि काकी मात्र आपल्या सगळ्यांना घराबाहेर काढतीये. तेव्हा राया खूपच घाबरतो आणि राया निखिलला बोलतो, निखिल अरे पण ती काकी तुम्हाला घराबाहेर का काढतीये? तेव्हा निखिल बोलतो, ते काही मला माहिती नाही, पण लवकरात लवकर चल मंजिरीताई. तेव्हा मंजिरी निखिलला बोलते, नानांची तब्येत बिघडले, अरे पण का? तेव्हा निखिल बोलतो, ताई चल ना, ते घरी गेल्यावर बघ ना. आणि तो तिचा हात धरतो आणि तिला घरात घेऊन जातो. तोपर्यंत इकडे शशिकलाने मंजिरीच्या आई वडिलांच्या बॅगा सगळ्या बाहेर फेकलेल्या असतात आणि तेवढ्यात मंजिरी तिथे येते आणि मंजिरी शशिकलाला बोलते, काकू हे सर्व काय चाललंय तुझं? तू असं का वागतेस? प्रत्येक वेळेला तुला आम्हाला त्रास देऊन काय मिळतं? प्रत्येक वेळेला तू आमच्या विरोधात का जातेस? अगं आम्ही असं काय वाईट केलंय की तू प्रत्येक वेळेला आम्हाला त्रास द्यायला आहेस? तेव्हा मात्र शशिकला बोलते, जास्त ज्ञान पाजळू नकोस, आताच्या आता स्वतःचा बोजा बिस्तरा उचलायचा, तुझ्या या आईबापाला घ्यायचा आणि हा या तुझ्या भावाला सुद्धा घ्यायचं आणि इथना चालतं पडायचं. तेवढ्यात मात्र रुजुदा बोलते, आई अगं काय चाललंय तुझं? तू असं का वागतेस? प्लीज जरा शांत होशील का? तू जे वागतेस ना ते चुकीचं आहे. हे घर मंजिरी, जीजी, नानांचं सुद्धा आहे. तू त्यांना असं घराबाहेर नाही काढू शकत. तेव्हा शशिकला बोलते, तुला कोणी विचारलंय? तुला नाही ना कोणी विचारलं, मग तू गप्पा बस. तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस आणि तुझी मध्ये मध्ये बोलायची हिंमतच कशी होते? आता मात्र बस झाला रुजुदा, अति होतंय तुझं, प्रत्येक वेळेला मी तुझं काही ऐकून घेणार नाही. तेव्हा मात्र रुजुताचा चेहरा सापच पडलेला असतो. त्याच वेळेला मंजिरी बोलते, तू काहीही केलंस, कितीही प्रयत्न केलेस, आम्हाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा मी या घरातून कुठेही जाणार नाही, कारण हे घर माझं आहे. माझ्या या घरातून मला कोण बाहेर काढतंय ते मला सुद्धा बघायचं आहे. तेव्हा मात्र शशिकला हसायला लागते आणि शशिकला म्हणते, मी शशिकला आहे, शशिकला, मी कधीच हार मानत नाही. तुला काय वाटलं मी तुला उगाचच घराबाहेर काढते? अगं मला तुला घराबाहेर काढायचंच होतं मंजिरी. तुला त्या जयशी लग्न करायचं नाही, तुझ्या या आई वडिलांना मी या घरात ठेवायचं, मला नाही सांभाळायचं तुम्हाला. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, एक मिनिट, तू नाही आम्हाला सांभाळत, त्यामुळे तुझी ही भाषा आहे ना तुझ्याजवळ ठेव. आणि काकी बोलण्याची जर का तुला अजिबात अक्कल नसेल तर नको ना बोलूस. हे घर माझं सुद्धा आहे आणि या घरातून तू आम्हाला बाहेर काढू शकत नाहीस.
हे ऐकून मात्र शशिकला म्हणते, थांब, तू जरा धीरज धर ग, तू काय बोलतेस ना ते तुला स्वतःला कळत नाही. आणि ती घरात जाते आणि प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येते आणि ती म्हणते, हे बघ, हे आहेत त्या घराचे पेपर. या घराच्या पेपरवरती स्वतः तुझ्या नाना आणि जीजींनी सह्या केल्या आणि त्यांनी हे घर माझ्या नावावरती केलंय, विचार हवं तर. तेव्हा मात्र नाना मंजिरीला बोलतात, काय करणार अगं, नाईलाज झाला होता म्हणून हे घर तिच्या नावावरती करावं लागलं. हॉस्पिटलचं बिल तिने भरलं होतं, आठवतंय ना तुला? हे ऐकून मात्र मंजिरी बोलते, काय हॉस्पिटलचं बिल कुणी भरलं होतं? हिने? हिने नाही हॉस्पिटलचं बिल भरलं, हॉस्पिटलचं बिल रायाने भरलं होतं, रायाने. आणि तुम्ही हिच्या नावावरती प्रॉपर्टी केली. अहो जरा तरी नाना मला विचारायचं होतं ना, तुम्हाला मात्र जरा सुद्धा मला विचारावंसं वाटलं नाही. तुम्ही जे वागलात ते खूपच चुकीचं वागलात. तुम्हाला एकदा सुद्धा मला विचारून त्या पेपर्सवरती सह्या करता आल्या नाहीत का? तेव्हा नाना बोलतात, मंजिरी अगं माफ कर, चुकलं, खरंच चुकलं, असं वागायला नको होतं, माझं चुकलं, खरंच माफ कर तू. हे ऐकून लगेच मंजिरी बोलते, नाना तुम्ही काहीच ऑप्शन ठेवला नाही, तुम्हाला कळतंय का? आपण काहीही करू शकत नाही नाना, आपलं किती चुकलंय कळतंय का? त्यामुळे आपला या घरावरचा अधिकार निघून गेलाय. तेव्हा मात्र शशिकला बोलते, कळतंय ना आता, आता उचला बोजा बिस्तर आणि चला चालतं पडा या घरातून. आणि तेव्हा मात्र नाना स्वतःची बॅग उचलतात आणि म्हणतात, मंजिरी चल, या घरात राहायची आपल्याला गरज नाही. आणि मंजिरी, जीजी, निखिल सगळेजण त्यांच्या बॅगा उचलून निघत असतात. तेवढ्यात मात्र राया येतो आणि राया शशिकलाच्या हातून ते पेपर्स काढून घेतो आणि म्हणतो, ही कुठेही जाणार नाही, मिस फायरची माणसं याच घरात राहतील. आणि तसंही शशिकला, आता तुझ्या हातात नाही प्रॉपर्टीचे पेपर, नाही कसले पेपर, त्यामुळे तू काहीही करू शकत नाहीस. आणि राहिला या प्रॉपर्टीच्या पेपरांचा प्रश्न, तर थांब मी काय करतो ते बघ. आणि तो लगेच ते प्रॉपर्टीचे पेपर फाडून टाकतो आणि तो शशिकलाला बोलतो, जे तू केलंसच नाहीस त्याची ती गोष्ट त्यांच्याकडून मागताना तुला लाज वाटली नाही का? अगं तुझ्या हातून पैसे सुटतील का शशिकला? तू तू नानांचा जीव वाचवण्यासाठी पैसे भरलेस हॉस्पिटलमध्ये? नाही ग, तू नाही भरलेस. प्रॉपर्टी जर का नानांचा जीव वाचवण्यासाठी कुणी पैसे भरले असतील ना, ते ती मी भरले होते, पण तू मात्र त्यांना सांगितलंस की ते पैसे तू भरलेस आणि त्यांच्याकडून सह्या करून घेतल्यास.
एवढाच जर का खोटारडेपणा करायचा होता ना शशिकला, तर मला बोलायचं होतं. मिस फायर, मी काय म्हणतोय माहितीये का, पोलिसात चल. आणि मेन म्हणजे त्या जय जवळ नको, कारण जय सुद्धा हिचाच माणूस, कारण ही त्या जयच्या तालावर नसते आणि तुझ्या जीजीला फसवते. हे ऐकून मात्र जीजीला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला शशिकला म्हणते, पोलीस स्टेशनला काय जायची गरज आहे? तेव्हा जय राया बोलतो, पोलीस स्टेशनला काय जायची गरज आहे? पोलीस स्टेशनला तर जायलाच पाहिजे. एखाद्या व्यक्तीला ब्लॅकमेल करून घराच्या पेपरवरती सह्या करून घेतल्या अशी तक्रार दाखल कर. मंजिरी, कळतंय का तुला मी काय बोललो ते? तेव्हा मात्र मंजिरी बोलते, तू अगदी बरोबर बोलतोयस, पण काही झालं तरी मला हिच्याबद्दल पोलिसात तक्रार करायचीच आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हे मंजिरी, डोक्यावर पडलेस काय तू? अगं मी तुझी काकी आहे काकी, आणि तू माझ्याबद्दल पोलिसात तक्रार करणार? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो मी तुझ्याबद्दल पोलिसात तक्रार करणार, कारण तू माझ्या नानांना, माझ्या जीजीला ब्लॅकमेल केलंस. आता मात्र मी तुला सोडत नाही, आता मात्र तुझी वाट लागलीच हे समजूनच जा तू. तेव्हा मात्र शशिकला बोलते, अगं बाई तुझे पाय धरते, हवं तर तुझी माफी मागते, पण प्लीज प्लीज माझी पोलिसात तक्रार करू नकोस. माझ्याबद्दल जर का पोलिसात तक्रार केलीस तर खूपच मोठं संकट येऊ शकतं. तेव्हा मंजिरी बोलते, ही मंजिरी कधीच कोणत्या संकटांना घाबरत नाही आणि तुझ्या कृपेने माझ्यावरती संकट ही येतच असतात, त्यामुळे मला कोणत्याही संकटांना घाबरायची गरज नाही वाटत. पण आता मात्र बस, आता काही झालं तरी मी तुला सोडणार नाही. सगळ्या गोष्टींचा बदला घेणारच आणि त्यासाठी मला काही करता येईल तेवढं मी करणार. आता तू बघ मी कशी एकेकाची वाट लावतो ती. तेव्हा मात्र शशिकला खूपच घाबरते. शशिकला रुजुताजवळ जाते आणि रुजुताला म्हणते, रुजुता अगं थांबव हिला, ही काय वागते ते बघ. तेव्हा मात्र रुजुता बोलते, नाही मी नाही थांबवणार आणि मला थांबवायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र शशिकला बोलते, अगं तू माझी मुलगी आहेस ना, तरी सुद्धा तू असं वागतेस, अगं जरा तरी आईचा विचार कर. तेव्हा मात्र रुजुता बोलते, नाही मला नाही विचार करायचा मंजिरी, तुझ्यासोबत मी सुद्धा तक्रार करायला येईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शशिकलाच्या बाबतीत मंजिरी आणि रुजुताने तक्रार करावी का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.